प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेऊन पश्चिम रेल्वेनं बांद्रा टर्मिनस ते जयपूर दरम्यान विशेष वन-वे सुपरफास्ट विशेष गाडी चालवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मुंबई ते जयपूर दरम्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. म्हाडाच्या 96 इमारती अति धोकादायक असल्याचं जाहीर केलंय. मंडळातर्फे पावसाळ्यापूर्वी मोडकळीस आलेल्या इमारतींचे सर्वेक्षण केलं जातं. या अहवालाआधारे अतिधोकादायक इमारतींची यादी जाहीर केली जाते. यंदा गेल्या वर्षीपेक्षा अतिधोकादायक इमारतींच्या संख्येत 2 न भर पडली. ई रिक्षाची सेवा उपलब्ध झाल्यापासून माथेरानला पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली. सुरक्षित, स्वस्त आणि कमी वेळात जाण्याची सोय सर्वांना लाभल्यानं या सेवेचा अधिक लाभ घेतला जातोय.